नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ठाकरे ब्रँडची मुलाखत, जसं डबल धमाका डबल इंजिन, तशी डबल इंजिन मुलाखत दोघांनी घेतली, दोघांची मुलाखत, आणि तिचा काही भाग प्रसिद्ध झाला. म्हणजे एकोणतीस महानगरपालिकांमध्ये निवडणूक आहेत. कालच आम्ही तो व्हिडिओ टाकला होता. आणि एकच महानगरपालिका जिथे तुम्ही थोडंफार लक्ष घातलं, उर्वरित महाराष्ट्रात काय चाललंय काय नाही ह्यांना कळायचंय पत्ता नाही. आणि त्याहीपेक्षा ज्या पद्धतीचे त्यांनी त्या मुलाखतीमध्ये तथाकथित विचार व्यक्त केले, जे काही त्यांच्या अकलेचे तारे चमकले ते पाहून त्याच्यातला फक्त एक मराठीच्या मुद्द्यावरती आम्ही व्हिडिओ केलेलाच. आज उद्धव ठाकरेवरती न बोलता राज ठाकरेंनी मनसे ह्या नावाचं जे काही राजकारण होतं, मन म्हणजे मनाप्रमाणे असं मनसे मी घेतो, मनसे राजकारणमधलं राज, आणि त्याला कशी धुरी दिल्या गेलेली. धुरी देणे म्हणजे तुमच्यापैकी ज्यांना नवीन पोरं आहेत विशेषतः त्यांना माहीत नसेल तर सांगतो, उलटं टांगायचं एखाद्या गुन्हेगाराला आणि खालून त्याला मिरच्याचा धूर द्यायचा, त्याला म्हणायचं धुरी देणे. संतोष धुरींनी मनसे सोडल्याच्या नंतर अक्षरशः बाकीच्यांनी म्हणत नाही मी, राज ठाकरे यांचे जे चाहते, मी राज ठाकरेंचेच चाहते म्हणतो, शिवसेनेचेही म्हणत नाही, राज ठाकरेंचे जे चाहते होते, हितचिंतक होते, मतदार तर यासाठी म्हणत नाही की ते उभेच राहत नव्हते निवडणुकीत, अगदी थोड्या वेळात पण मतदार आहे म्हणूयात आपण, त्या सगळ्यांनी ह्या मनसे राजकारणालाच धुरी दिली असं मी म्हणतो. संतोष धुरींवरती फार चांगला व्हिडिओ prabhakar suryavanshi आमचे मित्र त्यांनी केलेला आहे, त्यांना तिथल्या राजकारणाचे सगळे बारकावे माहिती आहेत. bhau torsekar पण अतिशय चांगला व्हिडिओ करतात. माझ्या अतिशय जवळचा मित्र आणि राज ठाकरे यांचा चाहता असलेला अतिशय प्रतिभावंत असा गायक मित्र पंकज देशपांडे लाटकर याने एक प्रतिक्रिया समाज माध्यमात टाकली, तिचा फक्त मी शेवटचा भाग तुम्हाला सांगतो आणि मला जो विषय मांडायचा आहे, बाळासाहेबांसारखं भाषण करणं, त्याच्यातला शेवटचा भाग आहे त्याच्या प्रतिक्रियेमधला. बाळासाहेबांसारखं भाषण करणं म्हणजे बाळासाहेब होणं नव्हे, हे समजायला मलाही अनेक वर्षे लागली. शिंदे, फडणवीस, प्रवीण दरेकर सगळे चोवीस बाय सात राजकारणात मैदानात आहेत, घरात बसून नाही. राज ठाकरे यांना हे जितक्या लवकर कळेल तितकं त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं बरं. आपण म्हणजे बाळासाहेब नाही आणि आपण म्हणजे मराठी एवढ्यावर राजकारण चालत नाही, हे वास्तव स्वीकारावंच लागेल. आपलाच एक माजी चाहता पंकज.
पंकज देशपांडे सारख्या एका सुबुद्ध कलाकार प्रतिभावंत असलेल्या तुमच्या चाहत्याला मी माझी चाहता आहे हे आवर्जून म्हणावं लागते. दोन हजार चोवीसच्या लोकसभेपर्यंत विधानसभेपर्यंतही ज्यांचा विश्वास होता त्या सगळ्यांचा विश्वास तुम्ही गमावून बसलेला आहात. केवळ राज ठाकरे पुरता विषय नाहीये, मी तर तो थोडासा अजून व्यापक करतो. असे भरपूर जण आहेत संपूर्ण भारताच्या राजकारणातले की जे एक पर्याय म्हणून समोर आलेले होते. अरविंद केजरीवाल हे त्यातले एक नाव. दोन हजार बारा तेरा पासून अण्णाच्या आंदोलनापासून जे काही सगळा भपका झाला, समोर आले, त्यांनी कारभार करून दाखवला, तो भंपक निघाला, ती गोष्ट वेगळी, पण त्यांच्या हातात जनतेने सत्ता तरी दिलेली होती निदान. प्रशांत किशोर त्यांचंच काही प्रमाणात राज ठाकरे सारखंच झालं. राज ठाकरेच्या पेक्षा अजून वाईट, म्हणजे काही म्हणजे काहीच त्यांच्या पक्षाचं कुठं काही शिल्लकच राहिलं नाही असं झालं. आणि त्यांनी फार मोठी भंबम केलेली होती. राज ठाकरेंना निदान दोन हजार नऊ मध्ये तरी एक आकर्षक असं यश तेरा आमदारांपर्यंत लोकांनी दिलं तरी होतं. हे असं का होतं हे जरा लक्षात घ्या. मुद्दा फक्त राज ठाकरेचा नाही, मला एकट्या राज ठाकरेवर टीका करण्यात काय आता स्वारस्यही वाटत नाही. संपलेल्या पक्षाबद्दल आम्ही बोलत नसतो असे म्हणणारे आदित्य ठाकरे आणि आता त्यांच्या गळ्यात गळा घालणारे राज यांचे चिरंजीव अमित ठाकरे, ते आधीचा ठाकरे ब्रँड आणि हा नवीन ठाकरे ब्रँड, याचं काय वाटोळं करायचं आहे किंवा किती स्वीकारायचे सोळा तारखेला तुम्ही सर्वसामान्य मतदार ते सिद्ध करताल तुमच्या कृतीतून. पण मला या निमित्ताने ही जी एक फॅन्टसी आपल्याकडे वाढत चाललेली की प्रत्यक्ष जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते राजकीय पक्ष कसे चुकले, त्याच्यातल्या निष्ठावंतांना कशी संधी नाही असं म्हणत काहीतरी वेगळं करायला पाहायचं, किंवा केवळ राजकारणाला विरोध आहे म्हणून साहित्यिक, कलावंत, लेखक, पत्रकार यांनी सगळ्यांनी आता आपल्यावरतीच कशी जबाबदारी आहे, आपल्याला निर्भय बनवून ह्या सत्तेला पर्याय कसा निर्माण करायचा आहे असा आव आणायचा. आणि प्रत्यक्षामध्ये ह्यांचं दुसरा शनिवार आहे का आणि चौथा शनिवार आहे का आणि सुट्टी कधी येईन त्याच्याप्रमाणे मिटिंग घेऊन त्याच्याप्रमाणे बोलून असं राजकारण चालतं. मी मनाचं सांगत नाहीये, हे प्रत्यक्ष घडलेली गोष्ट आहे. दोन हजार चौदाला निवडणूक निकाल लागा म्हणजे निवडणूक जाहीर झाल्याच्या आधीपासून सांगतोय मी तुम्हाला, अण्णाचं आंदोलन चालू होतं आणि प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्यांचा असा भ्रम पसरलेला होता. अगदी आमच्या चळवळीतले पण लोक आहेत, मी माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या सगळ्यांना असं वाटत होतं की नाही नाही आता बदल होणार आणि फारच वेगळं आहे हे बाकीच्या पक्षांच्या पेक्षा. बरं, आश्चर्य म्हणजे हे नेत्यांना काय वाटते ते ठीक आहे, सर्वसामान्य माणसांना हे एकीकडून वाटत होतं आणि दुसरीकडून हा सर्वसामान्य माणूस त्यांना मतदान करत नव्हता. किती आश्चर्याची गोष्ट. आम आदमी पक्षाचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांचं सुद्धा तसंच आहे, प्रशांत किशोरचं बिहारमध्ये. त्यांच्या बाजूनं बोलणारे नाही नाही हे वेगळे आहेत, हे कसं आहे, सगळं खरं आहे, पण प्रत्यक्ष असं बोलणारा मतदार उठून व्यावहारिक पातळीवरती ह्यांना मतदान करत नव्हता, करत आलेला पण नाहीये.
तेव्हा अरविंद केजरीवालांनी जे भमभम केलेली होती आणि त्या सगळ्याचा फियास्को तेव्हा दोन हजार चौदालाच तो फुगा फुटलेला. खरं तर सगळ्यात जास्त उमेदवार उभे केले होते आणि सगळ्यात जास्त अमानत जप्त झालेली त्यांची. दिल्लीच्या एका ह्याच्यापुरतं छोटंसं यश मिळालं आणि त्याच्या नावाखाली तिथलं बजेट आणि वर्तमानपत्राला हाताशी धरायचं आणि स्वतःची प्रतिमा तयार करायची, ही सगळी बोंब करून झाली. आज तर परिस्थिती अशी अशी आहे की ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मनसे नावाचा पक्ष कुठे आहे की नाही ते विचारणं सुद्धा कोणी, म्हणजे ते उभे येत नाहीत. म्हणजे आता प्रत्यक्ष मतदान केल्या केंद्रावर गेल्याच्या नंतर जर असेलच वेळ आणि पाहिलं तर एखाद्या ई व्ही एमवरती कुठेतरी झाडूचं चिन्ह दिसेल, दिसलं तर, अन्यथा तेही नाही, कारण त्याचं दृश्य स्वरूपामध्ये कुठेच काही दिसत नाही. राज ठाकरेची पण तीच बोंब आहे. कालच आम्ही तो व्हिडिओ केला की कुठं उमेदवार उभे आहेत तुमचे. प्रशांत किशोरने अशाच पद्धतीनं केलं होतं. आणि हे आपल्याकडं सगळे विचारवंत, साहित्यिक, कलावंत, बुद्धिवंतांना निर्भय बनून जे काही करायचं होतं ते इतकं फुस्स झालं की म्हणजे हे दोन हजार त्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस बाहेर पडले होते आणि सभा घेत होते आणि त्यांचा असा भ्रम आहे, गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्याला जसं वाटतं आपणच गाडी चालवत आहोत. मला इतके घाण शब्द वापरायचे नाहीयेत, पण दुसरा काहीच पर्याय नाही. आणि ह्यांचा जो भ्रम झाला होता, आश्चर्याची गोष्ट म्हणजे नंतरच्या विधानसभा निवडणुकीत ह्यांना कोणीच विचारलं नाही इंडिया आघाडीने, तुमच्यामुळे आम्ही लोकसभा जिंकलेली आहे, आता विधानसभेला तर तुमची आवश्यकता आहेच. बरं, ते संपलं, त्याच्यानंतर नगरपालिकांच्या निवडणुका आल्या. या सगळ्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये हे सगळे महाराष्ट्रभर पसरलेले निर्भय बनू कुठे गेले? हा जो सगळा एक आम आदमी पक्ष फॅक्टर म्हणतो मी, अरविंद केजरीवाल फॅक्टर, त्याच्यामध्ये सगळे आले, राज ठाकरे सगट, की आपण कसा पर्याय आहोत, प्रस्थापित कसे चोर आहेत, आपण कसे वेगळे आहोत, सगळं सगळं करायचं आणि प्रत्यक्षात ह्यांचं गाडं तिथंच येऊन थांबतं. प्रशांत किशोरला मी त्याच्यामध्ये घेतो. ह्याचं कारण काय आहे? दोन गोष्टी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. तुम्ही अराजकीय असू शकता, म्हणजे प्रत्यक्ष राजकारणाचा संबंध नाही, पण न राजकीय नावाची काही गोष्ट नाही. आपला राजकारणाशी संबंध येतोच, त्याच्या संदर्भातली आपली भूमिका असतेच असते. तुम्ही नट, कलावंत, विचारवंत, बुद्धिवंत, पत्रकार, उद्योजक, व्यावसायिक कोणीही असा, तुमच्या सगळ्यांचा, प्रत्येक माणसाचा राजकारणाशी संबंध येतच असतो. भारतामध्ये लोकशाही आहे, एक दोन नाही, इतके वर्ष टिकलेली लोकशाही आहे, सक्षम अशी बळकट अशी लोकशाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला राजकीय भूमिका असणारच. पण अराजकीय म्हणतो मी याच्यामुळं की प्रत्यक्ष जे राजकीय पक्ष स्थापन करणे आणि तो म्हणजे एक स्वतंत्र पूर्ण वेळाचा व्याप आहे. कोणाला व्यवसाय म्हणायचा व्यवसाय म्हणा, धंदा म्हणायचा धंदा म्हणा, तो पार्ट टाइम जॉब नाही, कायमस्वरूपी त्याचा विचार करत बसावा लागतो. जसं एखादा गाणारा कलाकार असतो तो चोवीस तास त्या गाण्याचा विचार करत असतो.
सरोदवादक महान उस्ताद अमजद अली खान, त्यांचे वडील हाफिज अली खान, त्यांना पद्मश्री का मला वाटतं पद्मभूषण पुरस्कार मिळाल्याच्या नंतर राष्ट्रपती भवनामध्ये तो कार्यक्रम होता आणि राष्ट्रपतींनी त्या अनौपचारिक जेवण आणि काही चहापानाच्या वेळेस म्हणलं की हम आपके लिए क्या कर सकते हैं, म्हणजे या क्षेत्रासाठी. हाफिज अली यांनी जे उत्तर दिलं होतं ते म्हणे दरबारी के लिए कुछ तो की करिये. आणि त्यांना कळे ना राष्ट्रपतींना, मला वाटतं फखरुद्दीन अली अहमद तेव्हा राष्ट्रपती होते, त्यांनी त्यांच्या पी एला विचारलं की हे दरबारी क्या आहे. मग त्यांना सांगितलं हळूच की दरबारी राग आहे त्याच्यावरती त्यांना काही बोलायचं, पण त्यांना कळेच ना दरबारीसाठी मी काय करू. मग जेव्हा त्यांनी आदराने त्या पी एने विचारलं की ते विचारतायत की काय करायचं, ते बोले दरबारी की हालत बहुत खराब है, बहुत गंदी तरह से लोग उसको पेश कर रहे हैं. मग त्यानं त्याला काय सादर करायचं ते सांगितलं, म्हणजे त्याचं भाषांतर करून किंवा ते नीट हे करून शब्दामध्ये. हाफिज अली स्वतः इतके स्वतःच्या रियाजामध्ये बुडून गेलेले होते की दरबारी राग थोडासा भ्रष्ट स्वरूपात गायला जात आहे आणि ती पण जबाबदारी राष्ट्रपतींचीच कशी आहे, असा तो किस्सा आहे तेव्हाच. राजकारण हे असंच आहे, चोवीस तास तो माणूस राजकीय विचार करत असतो, चोवीस तास त्याच्याप्रमाणे कृती करत असतो, अखंड त्याच्या डोक्यात ते चालत असतं. आणि जेव्हा ज्या कुणाला त्याच्यामध्ये काही महत्वाकांक्षा आहे प्रत्यक्ष, त्याही सगळ्यांना त्याच्यासाठी वेळ देणे, तिथे बसून राहणे, हे सगळं करत बसावं लागतं. आणि इथे मात्र हे आमचे पार्ट टाइम राजकारणी किंवा राजीव गा राहुल गांधी सारखे ते ज्यांना काँग्रेस पक्षाचं आयतं सगळं भेटलेलं आहे ते गायब असतात अधूनमधून. असं पार्ट टाइम राजकारण नाही जमत. म्हणून मी राज ठाकरे सारखे असो, प्रशांत किशोर असो, अरविंद केजरीवाल असो किंवा इतक्या प्रचंड मोठ्या पक्ष आणि ज्यांनी पन्नास एक वर्ष राज्य गा गाजवलं त्याही पक्षाचे नेते राहुल गांधी असो, हे सगळे एकाच कॅटेगरीमध्ये की हे टाइमपास राजकारणी आहे. आणि राजकारण हा टाइमपास असूच शकत नाही. तो चोवीस नाही, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस दिवसातले अठ्ठेचाळीस, चोवीस तासातले अठ्ठेचाळीस तास तुम्हाला विचार करावा लागतो असं जे म्हणतात ना, तशातला प्रकार. आणि यांना याचं काहीच गांभीर्य नाही. दुसरा एक मुद्दा, केवळ इतकीच गोष्ट नाहीये, ते तर आहेच, वेळ द्यावाच लागतो, पण जो कोणी राजकीय नेता असतो त्याला तो वास यायला लागतो. प्रत्यक्षामध्ये काय आहे, लोकांच्या मनात मानस काय आहे, आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट केले पाहिजेत. नुसतेच फेक नॅरेटिव्ह फार काळ करून चालत नाही, ते प्रत्यक्ष उतरवले पाहिजेत, लोकांच्यापर्यंत नेऊन लोकांच्या गळी उतरवले पाहिजे. मोदी त्याचं सगळ्यात अतिशय ज्वलंत आणि जिवंत आणि रसरशीत उदाहरण आहे. सगळ्यांनी सगळ्या पद्धतीनं बोंब करून पाहिले. मी तुम्हाला एक साधं सांगतो, म्हणजे साधी त्याची टेस्ट. तुम्ही आजही मोदींची, मोदी पंतप्रधान व्हायच्या आधीची भाषणाचा एक टप्पा आणि भाषण झाल्याच्या म्हणजे मोदी पंतप्रधान झाल्यानंतरची सगळी भाषण, कुठलंही भाषण काढा, मोदी कायमस्वरूपी एकशे चाळीस कोटी लोकांशी आपण संवाद साधतो अशाच पद्धतीनं बोलतो. मोदी सगळ्याचा लसावी काढून त्यांच्या जो जिव्हाळ्याचा विषय आहे तोच विषय काढतो.
हे सगळे म्हणताना धार्मिक आणि राम आणि कृष्ण आणि काशी ज्ञानवापीन वगैरेचे विषय म्हणतात, पण प्रत्यक्षामध्ये मोदी बोलताना मात्र हे विषय सरळ सरळ काढत नाही. अप्रत्यक्षरित्या आणि सर्वसामान्य लोकांची भावना ओळखून कुठलंही भाषण मोदींचं तुम्ही घ्या, तुम्हाला आढळेल. किंवा महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो, देवेंद्र फडणवीस, कुठलंही भाषण ते मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांचं मुख्यमंत्रीपद यांनी हिरावून घेतलं, ते विरोधी पक्षनेते झाले, नंतर उपमुख्यमंत्री झाले आणि आता परत मुख्यमंत्री. त्यांची सगळी भाषणं तुम्ही तपासा, कायमस्वरूपी ते मोदींचंच त्यांना गुरुमंत्र असल्यासारखं. हे जोपर्यंत हे आमच्या राजकारण्यांना कळत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दल काय बोलणार. त्याच्यामुळे ह्यांचं जे काही राजकारण आहे, केवळ राज ठाकरेच नाहीत, त्यांच्यासारखे जे सगळे कोणी राजकारणी आहेत त्यांना त्यांचेच जे काही अनुयायी असतील ते अशा पद्धतीनं धुरू दिल्या धुरी दिल्याशिवाय राहत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.